बऱ्याच वेळी ना दोडका म्हटलं की सगळेजण नाक मुरडतात, पण आज आपण दोडक्यापासून एकदम मस्त प्रकारची रेसिपी करणार आहोत. तर इथे मी दोडका बारीक चिरून घेतलेला आहे. दोडक्याच्या शिरा बाजूला काढून अशा पद्धतीचा, ज्या पद्धतीने आपण वांगे चिरतो ना सेम त्याच पद्धतीने ते मी चिरून घेतलेला. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल, त्याचबरोबर जिरे, मोहरी टाकून घेतलेली आणि यात आता लसूण, खोबरं आणि अद्रक बारीक कुटून टाकून घेऊया. हे छान मस्त थोडंसं लालसर होईपर्यंत असंच याला परतून घ्यायचं. यात आता 2 ते 3 चमचे काळा मसाला, थोडंसं लाल मसाला किंवा लाल तिखट आणि हळदी पावडर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही जर Dodkyachi Bhaji बनवली ना तर दोडका न खाणारे, न आवडणारे पण आवडीने खातील. खरं सांगायचं झालं तर मला सुद्धा या अगोदर Dodkyachi Bhaji कसलीच आवडत नव्हती आणि ही भाजी म्हटलं की मी ही भाजी खात नव्हते, पण एके दिवशी माझ्या सासूबाईंनी ही भाजी बनवली आणि मी सहजच ती भाजी खाऊन पाहिली तर मला ही भाजी खरंच खूप आवडली. आणि आमच्याकडे आता 2 दिवसाला ही Dodkyachi Bhaji बनवली जाते, कारण ती इतकी टेस्टी होते. तर आता बोलता बोलता यात मी थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून याला एक उकळी आल्यानंतर यात थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा आम्ही उकळीमध्ये कुटून टाकतो, जेणेकरून भाजीला खूप छान चव तर लागतेच, पण याला छान तरीसुद्धा येते. आणि आपण ही भाजी आता 10 मिनिटासाठी अशीच कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. तरी अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हीसुद्धा ही रोज किंवा 2 दिवसाला तुम्ही करून खाल अशी माझी नक्कीच गॅरंटी आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी मस्तपैकी उकळत आहे आणि ते आपली दोडक्याची मस्त चमचमीत भाजी बनवून तयार झाली. आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा भाजी नक्कीच बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.